हॅलो गाईज, तर माझ्या भावाला मी गाडी शिकवतो पहिल्यांदा, तर माझी लय फाटायला लागली. तर मी तुम्हाला दाखवतो माझा भाऊ कसा गाडी चालवतो. अरे रेस नको देऊ.
अय, इथं भिजवत होता. येतो.
हो हो.
अय, ते तर भिजवत होतं.
मला लय भेव वाटायला लागलं भाऊ गाईज. एक असं जर मलकापूर असं जर ढलांग आला ना भाऊ, एक गिअर कमी करायचं माहितीये का, नाही तर काय उडवशील तू हवेसारखं.
बरं बाबा.
एक नंबर गाडी आणतोय माझा भाऊ, आता आता शिकला. फक्त गाडी आली ना भाऊ तर आरामात घे, नाही तर उडवशील मला.
जायचंय का?
हो, आरामान घे ना, मला लय भेव वाटतंय, आरामान घे. नवीन नवीन आहे ना.
हे शेत घ्यायचं होतं आता.
ए आदर आदर ए आदर,
अय, घाबरून टाकलं ना मला येड्या. म्हटलं काय झालंय.
हात नको सोडू. एका हाताने चालवायला लागले, एका हाताने. हात सोडू नको. हो, आरामान घे ना की.
मागून कोणी ओळखीचं नाही निघावं फक्त.
हा, इथं आरामान घे. एक गिअर कमी करायचा इथं, खड्डा आहे, एक गिअर कमी करायचा. काय तेवढं पण कळत नाही का?
होय.
पेट्रोल झालं का काय? पेट्रोल टाकला होता का भाऊ? आता गेलो. तर मित्रांनो, पेट्रोल झाला म्हणजे आमचं काम झाला.
अरे यार,
पेट्रोल टाकायचं होतं ना.
मला काय माहित शेतात पेट्रोल असतो.
शेतात पेट्रोल असतं.
हा, लगेच जाऊ आपण 100चं टाकून आज.
झालं आमचं पेट्रोल इथं जागेवर. कसा माणूस आहे रे.
पेट्रोल नाही झालं रे. पेट्रोल आपल्या इथे गाडीत नाही. लोट बा.
मी नाही लोटत.
दोघं लोटत घेऊन जाणार.
थांब, तू मागून बैस आता. मित्रांनो, तर आता मी चॉकवर नेतो. तुम्ही व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
हे उघड ना.
Bye bye.